आपण बघत आहात Star Nine Marathi, महाराष्ट्राचे नंबर वन न्यूज चॅनल. बातम्या आणि जाहिरातीसाठी संपर्क मुख्य संपादक शिवाजीराव देवसरकर.
नमस्कार, मी वृषाली पाटील. आपण बघत आहात Star Nine Marathi. आढावा उमरखेड महागाव विधानसभेचा. उमरखेड महागाव विधानसभेचे माजी आमदार प्रकाश पाटील देवसरकर यांची शिवाजी देवसरकर यांनी घेतलेली खास मुलाखत.
नमस्कार, मी शिवाजी देवसरकर. आपण बघत आहात Star Nine Marathi. आढावा विधानसभेचा. आपण आज उमरखेड महागाव विधानसभेमध्ये उमरखेड येथे आहोत आणि आपल्या स्टुडिओमध्ये आज अ, उमरखेड महागाव विधानसभेचे माजी आमदार आणि वसंत सहकारी साखर कारखान्याचे माजी चेअरमन ते आपल्या स्टुडिओमध्ये आहेत. त्यांच्याकडे आपण आज चर्चा करणार आहोत या विधानसभेच्या अनुषंगाने. अ, नमस्कार.
नमस्कार नमस्कार शिवाजीराव.
अ, आपण आता सध्या उमरखेड महागाव विधानसभेमध्ये अ, सध्या आपली या निवडणुकीसंदर्भात थोडक्यात प्रतिक्रिया मांडा.
उमरखेड विधानसभा मतदारसंघामध्ये खरं तर काँग्रेस पक्षानं यावेळेस विजयरावजी खडसे माजी आमदार यांना उमेदवारी द्यायला पाहिजे होती, परंतु स्थानिकच्या नेत्यांनी फार मोठा व्यवहार या ठिकाणी केला. कोट्यावधी रुपये त्यांना पाहिजे होते, त्यांनी ते प्राप्त केले आणि ही या ठिकाणची उमेदवारी साहेबराव कांबळे नावाच्या एका करप्टेड माणसाला त्या ठिकाणी, ज्यांनी समृद्धीमध्ये काम केलं असं ऐकतो आम्ही, अशा एका व्यक्तीला ज्याचं चारित्र्य बरोबर नाही, व्यवहार बरोबर नाही, अशा एका व्यक्तीला त्या ठिकाणी दिलेला आहे. विशेष म्हणजे त्यांच्यावर त्यांनीच ॲफिडेविट प्रतिज्ञापत्र दाखल केलं होतं. त्यांनी प्रत्येक आमदारकीच्या निवडणुकीमध्ये त्या आमदारा उमेदवाराला प्रतिज्ञापत्र द्यावं लागते. तुमच्याकडे प्रॉपर्टी किती आहे, काही गुन्हे वगैरे आहेत का, काय नाही ते. वास्तविक पाहता साहेबराव कांबळे यांच्या प्रतिज्ञापत्रानुसार त्यांच्यावर I P C कलम चौतीस, एकशे सदुसष्ट, एकशे सदुसष्ट, एकशे चौसष्ट, चारशे नऊ, सगळ्यात डेंजर म्हणजे चारशे वीस, चारशे अडुसष्ट आणि चारशे एकाहत्तर अंतर्गत प्रलंबित प्रकरणे आहेत. एवढ्या गंभीर स्वरूपाचा गुन्हे असताना, न्यायालयात चालू असताना कलम चारशे वीस म्हणजे फ्रॉड, फसवणूक, जाणीवपूर्वक मालमत्तेचं नुकसान करणे, एवढ्या गंभीर गुन्हे त्यांच्यावर असताना काँग्रेस पक्षाला दुसरा एकही चांगला माणूस मिळाला नाही का, याचं खरोखर चिंतन करण्याची आवश्यकता आहे.
आता सध्या आपण बघत आहात तर अ, जेमतेम आता अखेरच्या टप्प्यामध्ये हा विधानसभेचा जो प्रचार आहे तो अखेरच्या टप्प्यामध्ये आला आहे. आपण सध्या कोणा कोणाच्या बाजूने प्रचार करत आहात? आपली भूमिका काय?
आम्ही आम्ही आमदार आदरणीय माजी आमदार विजयरावजी खडसे साहेब यांच्यावर जो अन्याय झालेला आहे आणि गोरगरीब सामान्य जनता त्यांच्यासोबत आहे. एक निष्कलंक व्यक्तिमत्व, आमदार असतानाही त्यांनी कधी असं पाच रुपयाचा करप्शन भ्रष्टाचार केला असं त्या ठिकाणी कुठे चर्चेमध्ये नाही. आजही गरिबीचीच परिस्थिती आहे आणि चारित्र्य सु चांगलं आहे. त्यांची बायको जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होते, त्याही काळामध्ये त्यांनी स्वच्छ असं काम त्या ठिकाणी जिल्हा परिषदचं केलं आणि आम्ही पूर्णपणाने त्यांच्यासोबत आहोत आणि आमची लढाई जी आहे ही भाजपसोबत आहे.
आपण जर समजा आता या विधानसभेमध्ये आपल्या प्रतिनिधीला किंवा मग आपल्या पक्षाला पक्षाने आपल्याला उमेदवारी दिली नाही म्हणून काय उमेदवारी दिली नसल्यामुळे निवडणुकी रिंगणामध्ये उतरले की काय विकासाच्या मुद्द्यावर आपण निवडणुकीमध्ये उतरले?
विकासाच्या मुद्द्यावर आमचं म्हणणं कसं आहे की वास्तविक पाहता विकास काय करू शकते कांबळे? त्यांनी स्वतःचा विकास करून घेतला, त्याचा राजकारणाशी काय संबंध? तो वास्तविक पाहता या उमरखेड तालुक्याचा रहिवासी नाही. काल बेलखेडला गेलो होतो, त्यांनी सांगितलं की या गावामध्ये त्याच्या वडिलाचं घर नाही, त्याच्या आज्याचं घर नाही, त्याच्या पंजाचं घर नाही. आता कुठला माणूस आणायचा आणि कुठेही निवडून द्यायचा, काय पागल झाले का लोक या ठिकाणी?
त्यांनी सांगितलं की बा त्यांच्या प्रतिक्रिया अशा येत आहेत की महाराष्ट्रामध्ये नाही तर देशामध्ये देशामधला पंतप्रधान आता जे आहे मग नरेंद्र मोदी आहेत, मोदी साहेब कुठे पण वाराणसी पण मध्ये पण निवडणूक लढवू शकतात. एक हक्क दिला आहे संविधानाने की यवतमाळ जिल्ह्यामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये कुठेही आपण निवडणूक लढवू शकतो विकासाच्या मुद्द्यावर.
मोदी कुठेही लढले असतील पण इथं आमच्याकडे भरपूर लोक होते. आमचा आमचं जे धोरण आहे की स्थानिक माणसाला तिकीट मिळायला पाहिजे होतं आणि वास्तविक पाहता त्यांचा त्याग आहे विजयराव खडसेंचा. अनेक वर्ष या ठिकाणी त्यांच्या कुटुंबानं काम केलं, चाळीस वर्षापासून काँग्रेसमध्ये येतं, त्याचा चाळीस महिने झाले नाही त्या माणसाला इकडे येऊन, चाळीस वर्ष सोडून द्या.
आपण आपण सध्या जे आपण बघितला महाराष्ट्राची स्थिती आणि आपल्या विदर्भामध्ये प्रामुख्याने शेतकरी, बेरोजगार या मुद्द्यावरती आपण भाजपला सत्ताधाऱ्यांना कधी धारेवर धरले का?
हो बिलकुल, आम्ही अनेक आंदोलन केले भाजपच्या विरोधामध्ये. आम्ही भाजपचा आमचा सुतराम संबंध नाही काय भाजपचा, भाजपच्या तत्वाचे नाहीत आम्ही.
हां, तर तुम्ही काँग्रेसमध्ये होते त्यावेळेस आपण रस्त्यावर शेतकऱ्याच्या मुद्द्यावर आंदोलन किंवा असं एखादी गोष्ट सांगा ना की जे रस्त्यावर उतरले तुम्ही.
आम्ही अनेक वेळा त्या ठिकाणी आम्ही अनेक वेळा भाजपच्या विरोधामध्ये चिंचवाडीच्या रस्त्याचा विषय असेल, बरेच प्रश्न असे आहेत की त्या ठिकाणी आम्ही ताकदीनं भाजपच्या विरोधात मांडले.
आता मराठा आरक्षणासाठी मनोजदादा जरांगे पाटील यांनी आपला जीव पणाला लावला आणि मराठा आरक्षणासाठी भारतीय जनता पार्टीची आणि काँग्रेसची सुद्धा भूमिका ही तळ्यात मळ्यात राहिली आहे. या संदर्भामध्ये आपण काय सांगाल? मराठा बांधव आज मराठा समाजातील मुलाबाळांचा प्रश्न आहे.
काँग्रेस पक्षही सुद्धा त्या ठिकाणी आरक्षण देऊ शकत नाही आणि भाजपही देऊ शकत नाही. कारण राहुल गांधी काही दिवसापूर्वी त्या आंदोलनाची जेव्हा फार मोठी लगीनघाई सुरू होती त्या ठिकाणी, तेव्हा नागपूरला राहुल गांधी आले होते, इथं आंदोलन सुरू होते. त्यांनी असं नाही जाहीर केलं की बुवा त्या ठिकाणी आम्ही काही जरी झालं तरी मराठा समाजाला आंदोलन त्या ठिकाणी त्यांना त्यांच्या मागण्या मान्य करू आणि त्यांना आरक्षण देऊ म्हणून. काँग्रेसची भूमिका सगळे नाना पटोलेंनी विरोध केला, वडेट्टीवारने विरोध केला, त्या ठिकाणी धनंजय मुंडेने विरोध केला, भाजपच्या लोकांनी विरोध केला, फडणवीस साहेबांनी विरोध केला, सगळ्यांनी विरोध केला त्या ठिकाणी.
एकंदरीत आता आपण या निवडणुकीमध्ये आपल्याला नाराज मरा मराठा समाज आहे, जे दोन्ही पक्षावर नाराज आहे, त्याचा आपल्याला फायदा होईल का?
आम्हाला निश्चितपणाने मराठा समाज त्या ठिकाणी होईल. एक क्लिप सुद्धा त्या ठिकाणी आदरणीय मनोजदादा जरांगेची जरांगे साहेबांची व्हायरल झाली. त्यांनी सांगितलं की दोन ह्या पक्षवाल्याकडून आपल्याला अजिबात आरक्षण मिळू शकत नाही, चांगला ठोकर जर चांगला अपक्ष असला तर त्याला मदत त्या ठिकाणी करा. आणि अशा प्रकारची क्लिप माझ्या याच्यामध्ये आहे आताही.
आपलं काही या मराठा समन्वयकाशी वगैरे कोणाशी बोलणं झालं का? मराठा समाजाला आपण विश्वासात घेऊन
नाही, आम्हीच त्यांचे आंदोलन खाऊ मनोजदादा जरांगेच्या सगळ्या याच्यामध्ये आंदोलनामध्ये मी प्रत्यक्ष जाऊन आलो.
हां
एकदा नाही, मी चार खेप आंदोलनाच्या काळामध्ये आनंद अंतरवाली सराटीला गेलो होतो. त्या ठिकाणी आम्ही त्या त्या जे मागं दोन कोटी लोक जमले होते त्या ठिकाणी मी स्टेजच्या अगदी काही अंतरावर होतो त्या ठिकाणी.
काँग्रेस पक्षामध्ये असताना तुम्ही पक्ष या राज्य सरकारला मागणी केली होती
काँग्रेस पक्षामध्ये असताना म्हणजे आम्ही आंदोलन केले ना,
मराठा आरक्षणासाठी आपण आंदोलन, म्हणजे आता एकंदरीत समजा तुमचे या निवडणुकीमध्ये समजा आता एक भूमिका काय राहील मराठा?
हो आंदोलन केलेच की आम्ही आंदोलन. आम्ही वास्तविक पाहता त्या काळामध्ये काँग्रेस पक्षाचा राजीनामा दिला होता मी. नंतर मनोज दादांनी सांगितलं की राजीनामा देऊ नका, आहे त्या स्टेजवर त्या ठिकाणी तुम्ही त्यांना तुम्ही संघर्ष करा, म्हणून आम्ही त्या ठिकाणी पुन्हा त्या त्यांच्या सोबत होतो आम्ही.
भारतीय जनता पार्टीचे या ठिकाणी आमदार होते नामदेवराव ससाने, त्यांच्या काळामध्ये विकास झाला?
त्यांच्यापर्यंत त्यांनी विकास केला. आता काय त्यांचे वेगळे कारण असेल त्यांना उमेदवारी न मिळण्याचे.
हा, तर आपली प्रामुख्याने आता या विधानसभेमध्ये लढत कोणा कोणत्या उमेदवारासोबत आपली लढत?
हा, आमची लढत आहे विजयराव खडसे व्हर्सेस बीजेपीचे तुमचे किसनराव वानखेडे अशी लढत आहे. कारण हे बाहेरचं पार्सल लोक निवडून देत नाहीत, लोकांना एवढा करप्टेड माणूस लोकांना आमदार म्हणून चालत नाही, त्यांचा या भागाशी काही संबंध नाही. आणि त्यांनी काल पाहिलं का तुम्ही, काल नाना पटोलेची सभा झाली कुठं, आपल्या उमरखेडला. त्यावेळेस त्यांनी अनावधानानं नाना पटोले बोलून गेले की समृद्धी मार्गामध्ये फार मोठा भ्रष्टाचार बीजेपीनं केला. बाजूला साहेबराव कांबळे होते, त्यांचं एकदम तोंड पडलं होतं खाली, असं मानच खाली घातली, कारण त्याला वाटत असेल बाबा इथं कशाला काढलं असेल नाना भाऊनं समृद्धीचं, कारण कारण समृद्धीच्या भोवतालाच चालू आहे ना इथं इलेक्शन. जो पूर्ण पैसा आलेला आहे, कारण बीडीओला पगार किती असतो एखादा मोठ्या मुश्किल ऐंशी हजार नव्वद हजार. आता ऐंशी नव्वद हजाराचा माणूस त्या ठिकाणी इथं कोट्यावधी रुपये कसा खर्च करू शकतो? आज रोजचे कमीत कमी पन्नास लाख रुपये रोजच्या आज जवळपास नाही म्हटलं तरी सहा महिन्यापासून खर्च चालू आहे. आता तर जास्त असेल, पण पहिल्या मागच्या सहा महिन्यामध्ये काँग्रेसचा उमेदवार दररोज पंचवीस तीस लाख रुपये खर्च करत गेला. कुठे जायचं, मुरुम टाकतो म्हणते, कुठे बोर मारून देतो म्हणते. अरे तुला त्यासाठी लोक निवडून देत नाहीत राजा. तुला आमदार झाल्यानंतर तू सगळ्या त्या ठिकाणी लोकांची सेवा केली पाहिजे शासकीय माध्यमातून. हे पैसा आला कुठून, इतका पगार कसं काय त्याला, काय उत्पन्न आहे त्याला, कोणतं दुकान आहे काय, सोन्या चांदीचं दुकान आहे का, आणखी कोणतं इंडस्ट्री आहे त्याची, एवढा पैसा आला कुठून त्या? वास्तविक पाहता मी ते मागणी करतो तुमच्या माध्यमातून, त्याची चौकशी झाली पाहिजे उच्चस्तरीय त्याच्याकडल्या पैशाची, व्यवहाराची.
एक उमेदवारमधून त्यांना तुमचा विरोध आहे का त्यांच्या संपत्तीला विरोध आहे?
त्यांच्या संपत्तीला विरोध आहे, त्यांच्या त्यांच्या उमेदवाराला विरोध आहे. तो उमेदवारच जमला नाही. काँग्रेसवाल्यांनी पैसे खाऊन दिला, आम्ही का करू पसंत त्याला?
त्यांनी पैसे घेतले वरपर्यंत, पैशाशिवाय झालंच नाही गणित.
ना नाना पटोले यांनी सांगितलं की या अशा ह्या गोष्टीवर विश्वास ठेवू नका, ज्या माणसाला तिकीट नाही मिळालं त्या उमेदवाराला तो उमेदवार नाराजीच्या भावनेमध्ये काहीही बोलून जातो.
ते तो बोलला असेल, तो त्याला बोलावं लागते. ते कसा का बोलवेल नाना पटोले? मग कारण काय दुसरं त्याला कारण काय? दुसरा माणूस भेटला नाही का मतदारसंघामध्ये? असे कोणते गुण तुम्ही बारा तेरा महिन्यात त्याचे पाहिले बाबा की त्याला तुम्ही तिकीट द्याला?
मराठा आरक्षणासंदर्भामध्ये जर हा उमेदवार निवडून आला, आपण जे उमेदवाराचे सध्या पाठीमागं आहात, आपण त्यांना सपोर्ट करत आहात, तो उमेदवार मराठा समाजासाठी तुमच्या याच्यातून काय करू शकेल सांगा?
त्यांनी वास्तविक पाहता स्टॅम्पवर त्या ठिकाणी लिहून दिलं, कोण? विजयराव खडसे साहेबांनी, मराठा आंदोलनासाठी. आता आम्हाला तर काही काळजीच नाही ना आता. आता काँग्रेस नावाचा विषय संपला आमच्यासाठी, काँग्रेस नावाचा विषय आमच्यासाठी संपला. आता काही त्याच्यामध्ये आम्हाला काही इंटरेस्ट नाही. मला काढलं नाही त्याने आणखी, पण मीच काढून काँग्रेस सोडून दिली, लक्षात घ्या. नाही, तुमच्या माध्यमातून सांगतो, तुमच्या माध्यमातून मला काँग्रेसमधून काढलं नाही, विजयराव खडसेला काढलं.
लोकसभेमध्ये
उद्या हे चाळे करतील, काहीतरी एखादी बातमी देतील किंवा एखाद्या पेपरमध्ये लिहून टाकतील की आम्ही प्रकाश पाटलाला काढलं. पण तुमच्या माध्यमातून सांगतो की आमचा माझा काँग्रेसचा सुतराम संबंध नाही. काँग्रेस हे विकाऊ झालेली आहे, पैसे देऊन काही करू शकतात, ते आम्हाला मान्य नाही. काँग्रेसचं धोरण पटत नाही.
लोकसभेच्या वेळेस मनोजदादा जरांगे पाटील यांचा मराठा फॅक्टर, जरांगे फॅक्टर चालला आणि आपल्या हिंगोली लोकसभेचे खासदार नागेश पाटील आष्टीकर हे प्रचंड बहुमताने विजयी झाले. मराठा समाजाने त्यांच्यावर विश्वास दाखवला. तुम्ही सुद्धा काँग्रेससोबत होते. त्यांनी आतापर्यंत या या आपल्या जे लोकसभेमध्ये मराठा आरक्षणाचा मुद्दा मांडला नाही, त्यांनी मराठा मराठा समाजाने त्यांच्यावर विषय आणि विश्वास ठेवला. तर या भूमिकेकडे तुम्ही कसं पाहता? त्यांनी मांडायला पाहिजे होता की नाही?
त्यांनी मांडला पाहिजे होता, त्यांनी मांडला नाही, त्यांचा प्रश्न आहे. मी तरी काय त्याला भांडण बोलणार आहोत.
त्या त्या गोष्टीचा फायदा या या ठिकाणी अपक्ष उमेदवाराला.
आम्हाला हे माहीत आहे की मनोजदादा जरांगेंनी पक्षाच्या पक्षवाल्या उमेदवाराच्या मागे लागू नका, अपक्षाला त्या ठिकाणी सहकार्य करा म्हणून एक क्लिप आहे आमच्याजवळ. त्या अनुषंगानं या मतदारसंघातला मराठा समाज विजयराव खडसेच्या पाठीमागे राहील आणि ही निवडणूक संपल्यानंतर जे जे आंदोलन होतील त्या ठिकाणी कुठलेही, आम्ही मनोजदादा जरांगेच्या पाठीमागं. मनोजदादा जरांगे जे सांगतील ते धोरण, सांगतील ते तोरण आमच्यासाठी मान्य आहे.
तर अशा प्रकारे हे होते उमरखेड तालुका उमरखेड महागाव विधानसभेचे माजी आमदार प्रकाश पाटील देवसरकर. आपण त्यांच्यासोबत या विधानसभेचा आढावा घेतला, त्याबद्दल आमच्या स्टुडिओमध्ये आले त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.